एकदा एका गृहस्थाने एक रेडिओ 680 रुपयास विकला तेव्हा 15% तोटा झाला. 10% नफा व्हावा अशी त्याची इच्छा असेल तर त्याने तो रेडिओ केवढ्यास विकावा असा प्रश्न आल्यास टक्के किती आहेत तेवढं टार्गेट करा. उत्तर 15% तोटा असं एक दिलंय आणि 10% नफा मिळावा अशी त्याची इच्छा एक दिली आपल्याला. मग 15% तोटा 100वरच घ्यायचा आणि 10% नफा भी 100वर घ्यायचा. चला 100ला 15% तोटा घेतल्यावर ती वस्तू केवढ्याला विकली असेल? 85. 100वर 10% नफा घ्या, 110ला विकावं लागेल. मग त्या वस्तूची विक्री किंमत किती दिलेली आहे? 680 रुपये. सॉरी, तोटा झालाय ना, एक मिनिट. चला 15% तोटा कधी झालाय सांगा? 680 रुपयास विकल्यामुळे 15% तोटा झाला, म्हणून 680 या साईडला, 10% नफा मिळावा अशी त्याची इच्छा आहे म्हणून तिकडं प्रश्नचिन्ह. 10% नफा मिळावा अशी त्याची इच्छा आहे. 680 गुणिले 110 भागिले 85, 17 5 85, 17 चौक 68 0, 5 8 40 आणि 11 गुणिले 8 880 हे तुमचं आन्सर, ऑप्शन नंबर 4. 680 कडे बघा तर खरी एकदा. 680ला विकल्यामुळे 15% तोटा झालाय, बरोबर आलं का नाही बघा. मग 680 15% तोटा. आता 880ला विकल्यामुळे 10% काय होणार आहे? नफा, म्हणून प्रश्नचिन्ह तिकडे. घड्याळ 2880 रुपयाला विकल्या एका व्यक्तीला 10% तोटा होतो, तर ते घड्याळ किती रुपयाला विकायला हवे म्हणजे 5% नफा होईल. असं आल्या पहिले काय दिलाय? 10% तोटा, तर ले 10% तोटा. त्याच्यानंतर 5% काय कमवायचा आहे? नफा, ले 5% नफा, बरोबर आहे. मग 100ला 10% तोटा घेतला तो उत्तर काय लिहू? 90. 100वर 5% नफा कमवला 105. राईट सर, ही मांडणी तर आली होती का? मग आता बघा 2880 रुपयाला विकल्या 10% तोटा होतो, मग तोट्याच्या खालीतल्या 2880, 5% नफा मिळावा अशी त्याची इच्छा आहे म्हणून या साईडला 2880 काटाकाटी 105 भागिले 90, 0 0 कटला, 9 त्रिक 27, 1 उरला, 9 2 18, 32 गुणिले 105. क्लिअर आहे? 105ची दुप्पट 210, उरले 21. 105ची तिप्पट 315, 315 आणि 21 हा 336 म्हणजे 3360 हे तुमचं आन्सर आहे, ऑप्शन नंबर 4. बाळभाऊ, दुकानदाराने छापेल किमतीवर 40% सूट देऊनही दुकानदाराला 30% नफा झाला.
जर त्या वस्तूची खरेदी किंमत 4500 रुपये असेल, जर त्या वस्तूची खरेदी किंमत 4500 रुपये असेल तर त्या वस्तूची छापील किंमत किती? तर त्या वस्तूची छापील किंमत किती? चलो, तर किती जणांच्या लक्षात आलंय छापील किंमत ही जास्त असते खरेदी किमतीपेक्षा. छापील किंमत म्हणजे काय? त्या वस्तूच्या पाठीमागे लिहिलेली जी प्रिंटेड किंमत असते त्याला आपण छापील किंमत म्हणतो. असते ना, लहानपणी खाल्ला असताना आता किंमत वाढली, पार्लेजीचा 4 रुपयाला लिहिलेलं होतं, कंसात इन्क्लुजिंग ऑफ ऑल टॅक्सेस. बरं आहे का नाही? कपडे घ्यायला आपण जातो, तिथे एक चिठ्ठी भेटते, त्याच्यावर लिहिलेलं असते 1000 रुपये, पण बाहेर जाताना वाचलं होतं 10% डिस्काउंट, तर ते 1000 रुपयावर 10% डिस्काउंट देते आपल्याला. मग तुम्हाला ती पॅन्ट 1000ची 900 रुपयाला भेटत, तुम्ही खुश डिस्काउंट भेटला म्हणून. तुम्हाला काय वाटते, 900 त्याला दिल्यामुळे त्याला परवडले का नाही परवडले? त्या 900 बी त्यानं बरेच आणले असताना 500चीच पॅन्ट होती, तिचा त्यानं 1000 केला होता, म्हणलं लोकांना 10% डिस्काउंट, 400 वरची सापडली त्याला. बरोबर आहे. तसं मग याला सोडवण्याची पद्धत आहे का आता? छापील किमतीवर 40% सूट, तसंच सोडवायचं आता सारखं. तिथं तोटा शब्द होता, इथं सूट आहे, सूट म्हणजे डिस्काउंट. आणि नंतर तरी बी 30% काय झालंय सांगा? नफा. हे सगळं 100वरच घ्यायचं बॉस. चला 100वर मनातले मनात 40% सूट घेतली, 60, 30% नफा घेतला 130, बरोबर आहे का नाही? आणि आता आपल्याला दिले 4500 रुपये, काय बघा इथं खरेदी किंमत. मग आपल्याला प्रश्न पडला असं ना आता 60 आणि 130 कशाले कळालं? बबन 100ला 40% डिस्काउंट द्या ना, किती आले 60, 30% नफा कमवा 100वर 130. या दोघांत जी जास्त आहे, या दोघांत जी जास्त आहे ती छापील किंमत म्हणायचं. का म्हणायचं? छापील किंमत. आणि जी कमी आहे तिला काय म्हणायचं? खरेदी किंमत. कारण छापील किंमत नेहमी जास्त असते, कारण छापील किमतीवरच सूट दिल्या जाते. मग आपल्याला छापील किंमत दिली का खरेदी? खरेदी दिली 4500, खरेदी खाली खरेदी लिहा. छापील विचारली प्रश्नचिन्ह, गाफील राहू नको छापील काढताना. 4500 गुणिले 130 भागिले 60, 0 0 कटला, 6 7 42, 3 उरले, 6 5 30, काटाकाटी बघा रे, 75 गुणिले 13, 13 5 65, उरले 6, 13 7 91, 6 97, 0ला 0, उत्तर आलं 9750, ऑप्शन नंबर 4 हे तुमचं आन्सर.
बोलो. असाच एक तुम्हाला सोडवाय दिलाय. एका पुस्तकाची छापील किंमत 2000 आहे. एका पुस्तकाची छापील किंमत 2000 रुपये आहे. त्यावर 40% सूट देऊनही दुकानदाराला 20% नफा झाला. छापील किंमत 2000 रुपये आहे. त्यावर 40% सूट देऊनही दुकानदाराला 20% नफा झाला, तर त्या पुस्तकाची खरेदी किंमत किती? 40% सूट, 20% नफा, या टक्क्याला टार्गेट करायचं आपल्याला बबन. पहा, प्रश्न होता एका पुस्तकाची छापील किंमत 2000 रुपये आहे, त्यावर 40% सूट दिली तरी दुकानदाराला 20% नफा झाला, तर त्या पुस्तकाची खरेदी किती? द्या 100ला 40% सूट द्या, 60, 20% नफा कमवा, 120, जी जास्त आहे ती छापील. काय काढायचंय? खरेदी किंमत. प्रश्नचिन्ह इकडं, मग छापील इकडं 2000. 60 गुणिले 2000 तिरकस गुणाकार करा, भागिले 120, 0 0 कटला, 12 पंच 60, 200 गुणिले 5 1000. हे तुमचं आन्सर. जी कमी आहे ती खरेदी आहे, जी जास्त आहे ती छापील आहे, असं समजायचं. मग उत्तर येते लोक नाही त्याला घेणं देणं पुस्तकात मग सूत्र दिले. तुमच्या लक्षात आलं नाही मी हे उदाहरण लगेच इथं का घेतले? भैया पुन्हा एकदा ऐक, याच्या अगोदरच्या दोन टाईप सोडवले. ह्या हे उदाहरण दिसलं, याच्या आधी दिलं वाटते, सॉरी मोडलं होतं का? इथून स्टार्ट होतं ना हे. हे बघा सेम आहे का नाही? 90 105 तेच होतं. आणि तसंच हे छापील किमतीचं 40% सूट 30% नफा. इथं होतं 40% सूट 20% नफा. सोडवायची पद्धत सेम, बदला टाईप. मग आता सोडवायचं 60 पुस्तकाच्या खरेदीमध्ये 50 पुस्तकाची विक्री केली तर शेकडा नफा अथवा तोटा किती? पहिली पद्धत तर अशी सोडवा, ही सेकंड नंबरला लिहिलेली किंमत जी आहे त्याच्या मागं काय लिहिले बघा, खरेदी लिहिले का? मग खरेदी किती आहे बघा सांगा, 50. मग उरलेली काय असेल? विक्री किती आहे सांगा, विक्री 60. 50ला घ्यायले, 60ला विकायले, काय व्हायलाय नफा किती रुपये? 10 रुपये नफा व्हायला. मग नफा हो का तोटा हो खरेदीवर होत असते, म्हणून शेकडा नफा बरोबर नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100. नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100. उत्तर 50 दोन्ही 100, दाई दोन्ही 20%.
नफा भागिले खरेदी किंमत गुणिले 100. कोणाला मानायचं खरेदी? ते सेकंड नंबरला जी किंमत लिहिली त्याच्या पाठीमागं जे लिहिलेलं आहे ती त्याची किंमत आहे. दुसरी पद्धत याला सोडवण्याची सूत्र वापरा. 60 पुस्तकाच्या खरेदीमध्ये 50 पुस्तकाची विक्री केली तर शेकडा नफा अथवा तोटा किती? पहिल्याला समजा एक्स, दुसऱ्याला समजा वाय आणि सूत्र लिहा एक्स वजा वाय भागिले वाय गुणिले 100. सगळ्यात सोपं. यालाच मराठीमध्ये असं दिलेलं आहे पुस्तकात तुमच्या, खरेदी केलेल्या वस्तू वजा विक्री केलेल्या वस्तू भागिले विक्री केलेल्या वस्तू गुणिले 100. सांगा मग 60 मायनस 50 भागिले 50 गुणिले 100. किती जणांना कळालं? आपण एक्सला किती मानलंय? 60. वायला काय मानलंय? 50. वाय दोनदा आहे ना रे, 50 50. बस 60 मधून 50 गेले 10 भागिले 50 गुणिले 100. 50 दोन्ही 100, 10 दोन्ही 20%. जर ही वजाबाकी नफा झाला कसा ओळखायचा पांडुभाऊ? ही वजाबाकी 60 मधून 50 गेली कशी आली? प्लस आली ना, मग नफा झाला. पण उलट जर आलं पलकड 50 आणि इकडं 60, वजाबाकी मायनस येईल, तेव्हा म्हणायचं तोटा झाला. ऋण म्हणजे तोटा, धन म्हणजे नफा. म्हणून सगळ्यात बेटर हे सूत्र वापरू शकता तुम्ही, एक्स वजा वाय भागिले वाय गुणिले 100. पुस्तकाच्या खरेदीमध्ये 15 पुस्तकाची विक्री केली, एक्स मायनस वाय भागिले वाय गुणिले 100. 10 मायनस 15 भागिले 15 गुणिले 100. 10तून 15 गेले मायनस 5 छेद 100, सॉरी 15 गुणिले 100. तर याचा अर्थ तोटा व्हायला इथं किती व्हायला आहे का? 5 त्रिक 15, 3 न 100ला भागल्या 33.33% लिहा तोटा. कसं कळालं तोटा झाला म्हणून? वजाबाकी कशी आली? Option number 4 is the right answer. X वजा वाय भागिले वाय गुणिले 100. नाही तर इथंच कळू लागलं तोटा. इकडे बघा 15च्या मागे काय लिहिले? खरेदी किती आहे? 15. घ्यालो कितीला? कालच्या टाईपनुसार घ्यालो कितीला? 15ला. इकायलो कितीला? 10ला. 5 त्रिक 15, 5 दोन्ही 10. प्रमाण काय आलं? 3:2. मग 3ला घ्यायले 2ला इकायले, नुकसान किती? 1 रुपया. कशा? 3वर. मग 1/3 म्हणजे काय? 33.33.
फक्त खरेदी आणि विक्री कळा, ही आहे खरेदी आणि विक्री. तर दुसऱ्या किमतीच्या पाठीमागं जे काही लिहिलं असेल ती त्याची किंमत. मग या 15च्या मागं जर इकरी लिहिला असतं तर मी या 15ला इकरी म्हणलो असतो आणि 10ला मी खरेदी म्हणलो असतो. कारण नफा आणि तोटा हा खरेदी विक्रीवर अवलंबून असतो, परंतु नफा आणि तोटा काढताना मात्र भागाकारात खरेदीत लिहावं लागतं. शेकडा नफा काढ.